आपल्याला इंग्रजीतून सांगायचा, मराठीतून सांगायचा, कन्नडमध्ये सांगायचा, उर्दू
ठीक आहे. मंत्री महोदय, कशातही सांगा, फक्त एनडीव्हीआयचा फुल फॉर्म सांगा, पुढे जाऊया आपण.
दादा दादा असं होत नाही. हा प्रश्न एका प्रश्न आणि सात जाऊ देत.
चला, आपण चौदा मिनिटं एका प्रश्नावरती दिली आहेत, चौदा मिनिटं झाली.
हा महारा तुम्ही मंत्र्यांना सात मिनिट दिलात, तुम्ही मंत्र्यांना सात मिनिट होते मंत्री यातली प्रश्न विचारू दिले काय?
आपण उत्तर पाहिजे की नको आपल्याला?
एक मंत्री उभा होतो, दुसरा मंत्री उभा होतो, हे कुठली पद्धत आहे?
आपण आपण विरुद्ध मला वाटतं
तुम्हाला शेतकऱ्याच्या मदतीचं पडलंय का एनडीव्हीआयचं पडलंय? का एनडीव्हीआयच्या संदर्भामध्ये फक्त समोरच्या एनडीआयचा मराठीमधला विषय
नाही नाही बसून घ्या. मंत्री महोदय, सदनाला उत्तर मिळालेलं आहे, आपण बसून घ्या.
शेतकऱ्याच्या मदतीचं काही घेणं देणं नाही. अध्यक्ष महाराज, हा प्रश्न विनाकारण शेतकऱ्याची चेष्टा करण्यासाठी आणलेला आहे. ते का दिला गेला याच्या बाबतीमध्ये या सदनाला थोडीशी मी माहिती देतो. दोन हजार सोळा सोळा पासून एनडीव्हीआयच्या निकषावर या ठिकाणी मदत पुनर्वसननी एसडीआरएफची आणि एनडीआरएफच्या बाबतीतले मदत, अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, वादळ असेल, वारं असेल, सर्व जेवढ्या काही नॅचरल कॅलॅमिटीज आलेल्या आहेत त्या सर्व नॅचरल कॅलॅमिटीच्या बाबतीत एनडीव्हीआयचे निकष लावले. आता एनडीव्हीआयचे निकष म्हणजे नेमके नेमके एनडीआयचा निकषच झाडाचा हिरवेपणा आहे. आपल्याला इंग्रजीतून सांगायचा, मराठीतून सांगायचा, कन्नडमध्ये सांगायचा, उर्दू
ठीक आहे. मंत्री महोदय, कशातही सांगा, फक्त एनडीव्हीआयचा फुल फॉर्म सांगा, पुढे जाऊया आपण.
अध्यक्ष महाराज, एनडी एनडीव्हीआयची आज आपल्याकडे आलेली जी निकष आहेत, एक मिनिट, तुम्हाला फुल फॉर्म अगदी फुल फॉर्म तुम्हाला समजेल असा सांगतो, पद्धतशीर सांगतो, इंग्लिशमध्ये सांगतो, तुमच्या विदर्भी भाषेत सुद्धा सांगतो. नाही नाही नको ना. अध्यक्ष महाराज, एनडीव्हीआयच्या या बाबतीमध्ये माननीय थोरात साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला, एक मिनिट, तो सगळ्यात महत्वाचा. तो प्रश्न असा आहे की पाच सहा महिने का लागले? अध्यक्ष महाराज, आपल्या एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट विखे पाटील साहेब, normalise deforme deformation vegetation level index
ठीक आहे,
साहेब, आपल्याला माहितीसाठी सांगतो, तुम्हाला शेतकऱ्याच्या मदतीचं पडलंय का एनडीबीआयचं पडलंय?
ठीक आहे. आता मला वाटतं
का एनडीबीआयच्या संदर्भामध्ये फक्त समोरच्या एनडीआयच्या मराठीमधला विषय
नाही नाही बसून घ्या. मंत्री महोदय, सदनाला उत्तर मिळालेलं आहे, आपण बसून घ्या.
शेतकऱ्याच्या मदतीचं काही घेणं देणं नाही. अध्यक्ष महाराज, हा प्रश्न विनाकारण शेतकऱ्याची चेष्टा करण्यासाठी आणलेला आहे. एनडीआयच्या संदर्भामध्ये अतिशय शुद्ध मराठीत माननीय मंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं, मी इंग्लिशमध्ये सांगितलं. आता पाच महिने का फरक पडला या बाबतीत मी आपल्याला सांगतोय.
उत्तर होते, उत्तर झाल्यावर देतो तुम्हाला.
सन्माननीय विरोधी पक्ष नेते साहेब, आपण ऐकून घ्या, आपलं सुद्धा आपलं सुद्धा समाधान होईल.
उत्तर होते, झालं. तुमची हरकत मी देतो, एवढं झाल्यावर देतो. ठीक आहे. मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय, मुंडे साहेब बसा आता, बोला.
अध्यक्ष.
हे तर तुम्ही मला मला मी स्पष्टपणे आज सांगतोय की तुम्ही आमच्या अधिकाराचा हनन करताय अध्यक्ष. हेतू आरोप म्हटला तरी चालेल, आरोप म्हटला तरी चालेल.
विरोधी पक्ष नेते तिघांना प्रश्न विचारायची संधी दिल्यानंतर उत्तर घ्यायचं नाहीये का आपल्याला?
यावेळेस अध्यक्ष महोदय, हे बघा, असं नाही, ही पद्धत नाही. आम्हालाही, आम्ही पण इतके चोवीस पंचवीस वर्ष सव्वीस वर्ष झाले सभागृहात काम करतोय, असं होत नाही अध्यक्ष महोदय. एकदा एखादा मंत्री त्या खात्याचा अनुपस्थित असेल, गैरहजर असेल तर दुसरा मंत्री उत्तर देऊ शकतो, पण त्या खात्याचे ते मंत्री प्रत्यक्ष इथे उत्तर देत असताना त्यांना थांबवून दोन दोन मंत्री उभे होऊन त्याचं ते उत्तर देतात. मला एक सांगा अध्यक्ष महोदय, बघा आपण मान्य करतो कारण सभागृहात मंत्री म्हणून कुठल्याही खात्याचं उत्तर कोणालाही द्यायचं आहे. काय विषय विषय असा आहे की जो प्रश्न त्याचा अर्थ त्यांनी विचार मागितला, ते उत्तर देत असतील, नाही दिले असतील तर ठीक आहे, पुढच्या सिनियर. पण विषय काय होता, आता भरकट चाललाय, याच्यात वेळ चाललाय, अत्यंत गंभीर विषय आहे. महार माझी हरकत एवढीच की पहिली होती, त्याचं उत्तर आपण द्याल की एक मंत्री उपस्थित असताना कामकाजामध्ये दुसऱ्या मंत्र्यांनी त्याचं उत्तर देणं हे सभागृहाला अपेक्षित नाही, ते योग्य आहे का याचं उत्तर आपण द्यावं. कारण गंभीर प्रश्न असा आहे की हा शेतकऱ्यांचा प्रश्न. अध्यक्ष महोदय, मी आपल्या निदर्शनास आणून देतो एक गोष्ट स्पष्टपणे या ठिकाणी की या सरकारने जे काही मदत देण्याचे काही निकष ठेवले असतील किंवा दिल्याचं, मी तुम्हाला मालिका सांगतो या किती किती वर्ष नाही नाही दादा दादा असं होत नाही. हा प्रश्न एका प्रश्न आणि सात जाऊ देत.
चला, आपण चौदा मिनिटं एका प्रश्नावरती दिली आहेत, चौदा मिनिटं झाली.
हा महारा तुम्ही मंत्र्यांना सात मिनिट दिलात, तुम्ही मंत्र्यांना सात मिनिट घेतले. मंत्री घेतली, प्रश्न विचारू दिले काय?
आपण उत्तर पाहिजे की नको आपल्याला?
एक मंत्री उभा होतो, दुसरा मंत्री उभा होतो, हे कुठली पद्धत आहे?
आपण आपण विरोधी पक्ष नेते, आपण मुद्दा मांडला त्याचं उत्तर घेऊया.
म्हणून तुम्हाला मी आधी आधी माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, तुम्ही ही जी काही मदतीचं निकष सांगताय, आज राज्यामध्ये हे सगळे अवकाळी असेल, गारपिटी असेल, बघा आपण जर पाहिलं तर हे दोन हजार म्हणजे दहा चार दोन हजार तेवीस पासून जवळपास आठ चार बारा तीन पंधरा सोळा सतरा वेळा अवकाळी पाऊस तारखा व्हायचा. दुष्काळ असेल, गारपीट असेल, वाऱ्यानं वाऱ्यामुळे फळबागांचं झालेलं नुकसान असेल, या सगळ्यामध्ये यावेळेस एक जानेवारीपासून तर आजपर्यंत जे झालेलं नुकसान आहे फक्त आणि फक्त चोवीस कोटी रुपये, ती चार तीन दोन हजार चोवीस ला फक्त चोवीस कोटी रुपये या शेतकऱ्यांना मदतीच्या रूपाने मिळाले. त्यातील नाशिक आणि नागपूरचाच उल्लेख आहे. हा जी आर आहे तुमचा, त्याच्यानंतर तुमचा कुठलीही मदत त्या शेतकऱ्यांना मिळाली. अध्यक्ष महोदय, मला एवढंच प्रश्न आहे माझा की आज मराठवाड्यावर पडून निघाला, चाऱ्याचा पत्ता नव्हता, होतं नव्हतं पीक गेलं. सोयाबीनला दोन हजार तेराचे दर होते ते यावेळेस मिळाले. दहा वर्षांनी सोयाबीनला दोन हजार तेरा मध्ये जो दर होता तो आता मिळाला दहा वर्षांनी. खतांचे दर वाढले, बियाणाचे दर वाढले, जीएसटी लावला, शेतकरी उद्ध्वस्त झाला. या सगळ्या संकटामध्ये शेतकरी पिसतोय. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न एवढा आहे की यामध्ये निकष सांगू नका, निकषाच्या पलीकडे जाऊन हो तुम्ही लावलात, तुम्हाला पाहिजे काय उत्तर? तुम्ही लावला जीएसटी, तुम्ही सावरकर जीएसटी तुम्ही लावला शेतकऱ्यावर, दुधावर जीएसटी तुम्ही लावलात, खतावर जीएसटी तुम्ही लावलात. या सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्या अजिबात नव्हता, अजिबात नव्हता.
बोला बोला.
आणि म्हणून तुम्ही प्रश्न त्यांना थांबवा.
विरोधी पक्ष नेते इकडे.
विरोधी पक्ष बोलत असताना मग मी पण मंत्री बोलत असताना उभं राहून हे करेल, तुम्ही जरा समजवता ना, ही काय पद्धत नाही. केव्हाचे होते त्यांना विचारा प्रश्न कधी लावला.
चला, सोळा मिनिटं झाली आहेत.
अध्यक्ष महोदय.